धक्कादायक प्रकारानं पुन्हा Pune हादरले. कोंढव्यातील उच्चभ्रू सोसायटीतील 22 वर्षीय तरुणीवर बलात्कार झालाय. आरोपीनं तोंडावर स्प्रे मारून बलात्कार केलाय. आरोपीनं कुरिअर बॉय असल्याचं सांगत सोसायटीमध्ये प्रवेश केला आणि अत्याचारानंतर आरोपीनं तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी सुद्धा काढला. आरोपीनं मोबाईलमध्ये परत येईल असं टाईप सुद्धा करून ठेवलं. बुधवारी रात्री 7:30च्या सुमारास हा प्रकार घडलाय. दरम्यान रोहित पाटील यांनी यावर काय म्हटलंय ते आपण बघूया.
स्प्रे मारून अत्याचार करण्यात आलेला हा जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. खरं तर अशा पद्धतीचा प्रकार घडला नाही पाहिजे, यासाठी पोलीस संरक्षण दल असेल या दलांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली पाहिजे. आतापर्यंत असे प्रकार घडल्यानंतर बऱ्याच केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात घेण्यात आल्या. लोकांकडून मागणी केली जाते की कठोरच्या कठोर कारवाई केली जावी, या त्यावेळेस सरकार कुठेतरी कठोर कारवाई करण्याची आश्वासन देतं, पण अशा वृत्तीवरती कठोर कारवाई केली जात नाही. म्हणून हे करण्याचं धाडस आज काही लोकांचं होतंय. समाजामध्ये अशी वृत्ती फोफावते. कुठेतरी उदाहरण म्हणून पण नव्हे, पण कठोरातली कठोर कारवाई ही येत्या काळामध्ये केली पाहिजे. आतापर्यंत अनेक वेळेला कायदे बदलले गेलेले आहेत, कायदे कडक केले गेलेले आहेत, पण त्याची अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून अशा प्रकारची वृत्ती ही वारंवार डोकं वर काढते.